सोलापूर शहरात वाहतूक शाखेच्या वतीने आज सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 रस्ता परिसरात बुलेटला मॉडिफाईड सायलेन्सर बसवल्यावर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये अनेक बुलेटस्वारांवर दंडात्मक कारवाई करून जागेवरच बुलेटचा मॉडिफाईड सायलेन्सर काढून जप्त करण्यात आले. सोलापूर शहरात सध्या कर्णकर्कश सायलेन्सर बसवून हुल्लडबाजी करत असताना पाहावयास मिळत आहे. याचा नाहक त्रास नागरिकांना होत असल्याने त्याला आळा बसवण्याचे काम सोलापूर शहर वाहतूक पोलिसांकडून होत आहे.
हा, नमस्कार. मी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पारडे, शहर वाहतूक शाखा दक्षिण. तर शहराचे माननीय CP M Rajkumar sir, शहराचे पोलीस उपायुक्त माननीय अजित बोराडे सर, शहराचे शहर वाहतूक शाखेचे ACP sir माननीय सुधीर खिरटकर साहेब व आमचे दक्षिणचे साऊथ पीटर सर श्री भंडारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन क्लीन या अंतर्गत शहरामध्ये जे सायलेन्सर बुलेट आहेत, अनलिगल सायलेन्सर, तर त्यावरती धडक मोहीम चालू आहे. साधारणतः आम्ही गेल्या 3 दिवसामध्ये 150 सायलेन्सरवरती कारवाई केलेली आहे. जाग्यावरतीच ऑन the spot silencer काढून घेत आहोत आणि ऑन the spot त्याचं चलनही भरून घेत आहोत, जेणेकरून शहरामध्ये शांतता राहावी. विनाकारण कर्कश हॉर्न, सायलेन्सचा हॉर्न, त्यामुळे सातत्यानं अर्ज प्राप्त होत होते. त्या अर्जाच्या अनुषंगाने माननीय CP सरांनी सूचना दिल्या की कोणतेही विदाऊट बुलेट, म्हणजे अनलिगल बुलेट शहरामध्ये गाडी फिरता कामा नये. तर त्यांच्या आदेशाच्या अनुषंगाने गेल्या 3 दिवसामध्ये 150 सायलेन्सर आम्ही जागेवरती जमा केलेले आहेत. यापुढे ही कडक मोहीम चालूच राहणार आहे. तर
चलन कितीचं कापलं जातं?
एक इनलिगल सायलेन्सरचं चलन हे 1000 रुपये कापलं जातं. त्याचबरोबर जे त्याच्यावरची नावं आलेले जातात, पैलवान, सरकार असे वेगवेगळे नावं, तर त्या अनुषंगाने त्याचे एक 500 रुपये फाईन, असे 1500 रुपये चलन या ठिकाणी आकारलं जातं. आणि ते जाग्यावर मोबाईल टॉकिंग ही, त्याचबरोबर ट्रिपल सीट, जे कॉलेजचे मुलं असतील किंवा तरुणाई असेल जे ट्रिपल सीट वेगाने जाते, तर त्यावरतीही धडक कारवाई चालू आहे.
मोबाईल टॉकिंगचं मोबाईल टॉकिंगचं जवळजवळ 10,000 रुपये दंड आकारला जातो, हे काय आहे?
मोबाईल टॉकिंग फर्स्ट ऑफेन्स हा मोबाईल टॉकिंगचा 1000 रुपये फाईन आहे आणि तो फर्स्ट ऑफेन्सचा दंड जर 15 दिवसात नाही भरला तर सेकंड ऑफेन्सला मोबाईल टॉकिंग हा 10,000 रुपये दंड आहे.
मार्च एंडिंगच्या अनुषंगाने कारवाई चालू आहे.
काय म्हणला?
मार्च एंडिंगचं
मार्च एंडिंगच्या अनुषंगाने
मार्च एंडिंग नाही, तर गेली 6 महिने झालं लगातार सायलेन्स बुलेटच्या कारवाया चालू आहेत. थोडंसं इलेक्शनच्या प्रभावामुळे किंवा इलेक्शनच्या वातावरणामध्ये सायलेन्सरचं आम्हाला लक्ष देता आलेलं नव्हतं. गेली 6 महिने झाले हे धडक मोहीम चालू आहे. त्यानंतर आता CP सरांनी मीटिंग घेतली गेल्या आठवड्यात आणि कडक सूचना दिलेल्या आहेत की लोकांना त्रास होता कामा नये, कंटिन्यू अर्ज येत आहेत. तर ऑपरेशन क्लीन अंतर्गत पूर्णतः इनलिगल सायलेन्सर शहरातले काढून घेण्यात येत आहेत.
आता आन्सर.
कधीपर्यंत मोहीम चालणार आहे?
हे मोहीम जोपर्यंत प्रभावशील सायलेन्सर, अनलिगल सायलेन्सर वापरणं जनतेकडून बंद होत नाही, नागरिकाकडून, तोपर्यंत हे मोहीम चालू राहणार आहे.
सर, फॅन्सी नंबर इतरही गाड्यावर दिसत आहेत, फक्त आपण बुलेटवर कारवाई करता, याचं कारण काय?
फॅन्सी नंबर प्लेटवरही आम्ही कारवाई करून घेतो. ज्या ज्या ठिकाणी रनिंगमध्ये गाडी आहे तर त्या ठिकाणी आम्ही ई चलन मशीनद्वारे मारतो.
नाही, अदर गाडीवर पण कारवाई होऊ शकते का फॅन्सी नंबर?
सर्वच गाड्यावरती fancy number plate, two wheeler असेल, स्कूटी असेल, सायलेन्सर म्हणजे बुलेट गाडी असेल, सर्वच गाड्यावरती कारवाई होत आहे. सर्वच गाड्यावरती जिथं जिथं.
आज साधारणतः किती गाड्यांना आपण दंड केला?
आता आज सकाळ धरून आम्ही 25 गाड्यावरती साधारणतः बुलेट सायलेन्सरच्या 7 रस्ता तुमच्या समोरच ऑन the spot silencer काढून घेतलेले आहेत.
Thank you.